अहमदाबाद कामगारांच्या विरोधामध्ये जे काही केंद्र सरकारने चार सहित श्रमसंता आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यामध्ये करू पाहत आहे संपूर्ण देशभरामधील जेवढे पण कामगार संघटना आहेत आज डाव्या पक्षांच्या नेतृत्वाखाली सी आय टू ट्रेड युनियनच्या नेतृत्वाखाली आज ठाणे पालघर जिल्ह्याच्या मार्फत हा या ठिकाणी रोको आंदोलन करण्यात आलेला आहे खरं म्हणजे ह्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करणारा हा कामगार वर्ग हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे परंतु आज कामगारांवर फार मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहेत अनेक दशकं संघर्ष करून कामगारांनी मिळवलेले कायदे हे रद्द करण्याचे कारस्थान हे आजच्या केंद्र आणि राज्य सरकारचं चाललेलं आहे आज जवळजवळ एकोणतीस कामगार कायदे हे एकत्र चार श्रमसंहितेमध्ये गुंडाळून कामगारांवर फार मोठ्या प्रमाणात हल्ला केलेला आहे आज कामगार कायद्याच्या माध्यमातून कामगार हा ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो त्या ठिकाणी त्याला युनियन बनवण्याचा अधिकार होता त्याला व्यवस्थापनाबरोबर वाटाघाटी करण्याचा अधिकार होता परंतु आज या चार श्रमसंहितेमुळे जवळजवळ इंडस्ट्री डिस्ट्रिक्ट आहेत फॅक्टरी आहेत त्याचप्रमाणे एसआय आहेत त्याचप्रमाणे मेटर्निटी बेनिफिट ॲक्ट हे जवळजवळ सोळा कामगार कायदे हे कामगारांना लागू होणार नाही अशा प्रकारचे कार्यस्थान ह्या चार संहितेमध्ये के केलेलं आहे आणि म्हणून कामगारांनी ह्या या देशाला सजवलेला आहे लटवलेल्या आहे आज कामगार ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो बारा बारा तास श्रम करतो त्याचं शोषण आहे आणि त्याला आज पगार हा त्याचं वेतन हे कमी दिलं जातं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये हात दिलेले आहे आज संपूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी अशा प्रकारचे रास्ता रोको आंदोलन तहसील कार्यालयावरचे आंदोलन कलेक्टर कार्यालयावर आंदोलन ही होत आहेत आणि त्या अनुषंगाने चारोटी या ठिकाणी आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कामगारांची बाजू घेऊन रस्ता रुचू ही तीव्र संघर्ष करू परंतु चार श्रमसहित ज्या आहेत या राजामध्ये आम्ही हल अंमलबजावणी करू देणार नाही जे कामगारांनी मिळवले कायदे आहेत आठ तास श्रम आठ तास झोप आणि आठ तास करमणूक अशा प्रकारे चोवीस तासाचा धेडवाडी शिखलेला त्याचप्रमाणे कामगाराला हा त्याचा हक्क मिळाला पाहिजे आज बारा बारा तास कामगाराला हा त्या मशिनरीवर उभा राहून काम करावं लागतं आणि वेतन कमी दिलं जातं म्हणून कामगारावर फार मोठ्या मा प्रमाणामध्ये अन्याय होते शोषण होते म्हणून डाव्या आघाडीच्या नेतृत्वाखाली हे का जे कामगार काय जे संशयित आहेत ह्या आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये लागू होणार देणार लागू होऊ देणार नाही आज जरी कामगारांची संख्या कमी असेल संघटितचं क्षेत्र असेल असंघटित क्षेत्र असेल सर्व कामगार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत हा आम्ही सरकारला इशारा देतो की अशा प्रकारचं धोरण आपण घेऊ नये कोणत्याही कामामध्ये हा आपल्याला कामगार हा आप प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर हा अन्याय करू नये म्हणून आजचा हा रास्तारोप आंदोलन झरोटी या ठिकाणी केलेला आहे याच्यामध्ये आशा वर्कर आहेत पोषण आहार आहे अंगणवाडी शेविका आहे अंगणवाडी मदतीस आहेत संघटित क्षेत्रातले कामगार आहेत औद्योगिक क्षेत्रातले कामगार आहेत चालक मालक आहेत चालक मालकांचा पण आम्ही मुद्दा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे की चालक मालक म्हणजे जो चालक आहे रिक्षा चालक आहे टॅक्सी चालक आहे हा सुद्धा हा देशाची सेवा करतो आहे सरकारी सेवेमध्ये काम करणारा जो कामगार कर आहे किंवा जो सरकारी अधिकारी आहे त्याला त्याच्या रिटायरमेंट नंतर पेन्शन लागू होता मग हा जो रिक्षा चालक आहे तो टॅक्सी चालक आहे त्याला पेन्शन का नको जो शेतकरी आहे हा देशाची सेवा करतो मग त्याला पेन्शन का नको हे सुद्धा मुद्दे घेऊन आज आम्ही या ठिकाणी ता करलेला होतो